नमस्कार, जयशंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर आज छान वाटत आहे, मस्त एकदम फ्रेश फ्रेश वाटत आहे. आणि ह्यांचं काय आहे?
कशा पाय चला की चाललोय आता कामाला मी.
कशा पाय म्हणजे?
हे काय डबा घेतलाय, पाण्याची बॉटल घेतली, तर निघालोय कामाला.
कामाला
आता काम तर केलं पाहिजे की.
कामाला निघालोय म्हणजे?
मग काय तर.
तुम्हाला मी 8 दिवस झालं मला डॉक्टरनं चिठ्ठी दिलेली तुमच्यापाशी ठेवली आहे तुम्ही.
बर बर, मग त्या चिठ्ठीच काय करू आता?
हा? चिठ्ठीचं काय?
ठेवली की जपून नाही ठेव का कशात आहे, काय करायचं तिचं?
अहो, ही तर ही ही झालेलं पोळलेलं त्याचं औषध
असं आहे होय. अरे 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 अरे, खरंच की का ध्यानातनं विसरून गेले, ध्यानातनं विसरून गेलोय मी.
औषध आणायला सांगितलंय. होय, ध्यानातनं विसरून गेलाय तुम्ही.
हा खरंच तर ध्यानातनं गेलं माझ्या. आता काय झालं माहिती आहे, कामाला त्याच्या राड्यातनं काय करणार सांग बरं आता.
तुम्ही नुसतं काम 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 करायला लागला.
मग
डबा झाला की उठलं की डबा करायचा, मी तुम्ही घ्यायचं, न्यायचं, जायचं, निघायचं, संध्याकाळी 12-1 वाजता यायचं. असलं कुठलं काम आहे हो तुमचं?
12-1 वाजता का 10 वाजता, 15 वाजता काय तरीच.
हा, 15 वाजता, 15 15 नाही त्याच ह्याच्यात घड्याळात.
हा मग काय तर उगाच बोलू नको.
हा, कुठं फिरायला नेणार काय नाही, काय सुद्धा नाही, नुसतं काम काम.
हा कामधंदा कर का फिरायलाच नाही तुला. हा तीच म्हणलं तेवढंच करू.
फिरायला नाही का म्हणजे मग काय एक.
परत घरी बसलं तरी म्हणायचं घरी बसताय, कामधंदा नाही का तुम्हाला? बाया तर निसत्या निवड ह्याच्या जायत्या, काय म्हणते ती तसलं काम.
हा,
घरी बसलं तरी बसू देत नाही, कामाला गेलं तर जाऊ देत नाही, असलं काम आहे तुमचं.
म्हणजे तुमचं काय?
खरंच बाया लय बेकार बाया खरंच.
हो, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
आता नको तुझं काय आहे काय नको आपलं, जाऊ दे, जातो मी आपलं काम धंद्याचं बघू दे.
बाय हाय तर म्हणून तुम्ही हाय, एवढं लक्षात ठेवा.
हा हाय हाय हाय, नाहीतर आम्ही गेलो असतो जुळी घेऊन मागायला.
काय कळलं का? बायांना ती काय आम्हाला माहित नाही. जोळी घेऊन जावं नाही तर तिकडे काही घेऊन जावं, मला काय सांगू ना.
हा
मी 8 दिवस झाले तुम्हाला दिले. हे सकाळी
गोळ्या, हा गोळ्याचं खरं आहे, गोळ्या आणतो येताना आम्ही.
रक्त यायला लागलं ह्याच्यातनं, क्रीम नाही, गोळ्या नाही, काय सुद्धा नाही, थोडं सुद्धा लक्ष नाही बायकोकडं तुमचं.
ध्यानानं आणतो. बरं आणतो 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 आणतो.
मग हाय का नाही तुमचं?
आज आज दिलं लक्ष. हा एक नंबर एक नंबर, काय अडचण नाही. आणतो आज आणतो, आज आणतो की आता दिलं की लक्ष आता.
हाय का तो कसं करताय काय?
येताना आणतो येताना.
अहो. असं म्हणत म्हणत आता 15 दिवस होऊन गेलं. ही माझं नीट व्हायला लागलं आता हाताचं, तरी बी तुमचं लक्ष नाही.
नाही नाही येताना आणतो. मी तीच वाट बघतो कधी नीट होते या.
म्हणजे पैसे घालवायचंच नाही तर मग काम केलेलं कुठं ठेवता पैसे?
नाही घालून घालून आज आज येताना नक्की ह्याला गोळ्या घेऊन येतो मी. ह्याचं औषध गोळ्या अजून संध्याकाळी व्हिडिओ मध्ये दाखवत वाटलं तुम्हाला.
हा
हे दारा गोळ्या औषध आहे का?
हा, गोळ्या खाऊ घाला आणि वर पाठवा मला एकदाची.
मग हे असं आहे बघा बायाच, आणल्या तरी ओरडायचं, नाही आणल्या म्हणून पण ओरडायचं.
हा, असं आहे बघा बायांचं.
आता गोळ्या गोळ्या खाऊन वर पाठवा म्हणते. आता ही कुठलं बोलणं झालं तुझं? हा
कुठलं बोलणं झालं? 8-15 दिवस झालं सांगून सांगून दमले, तरी पण तसंच सारखंच.
बर बर बर, दमले यार, बरोबर थकलेलं आहे, आराम करा आजचे दिवस, निवांत झोप, दमली तू.
हा, आराम कर. हा, आणि घरातली कामं कोण माझी बाय करणार आहे का येऊन शेजारची?
शेजारची बायका मोकळे आहे काय तेवढंच काय तरच बोलते उगा आखरीत.
कामाला लावल्यावर काय सांगावं? हा,
हे बायाला आखरीत बोलायची सवय लय.
होय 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 होय, राहू द्या.
चला जाऊ दे, जात जात.
आणि कामाला जायचं म्हणल्यावर एवढे कडक कपडे घालून जायचं का?
हा मग काय असते तेव्हा तिथं गेल्यावर चेंज करायचे परत,
हा, का तिथं कोण बघणार आहे तुम्हाला?
नाही बघत म्हणून तर चेंज करायचे ना.
होय का?
हा जर्किन कुठे गेलं थंडी वाऱ्याचं?
लय लय हाय लय.
नकर अंगात 36 36 बायांच्या वरच नखर येतं माणसांच्या अंगात, भात तर नखर येतं म्हणल्यासारखं हाय काम तुमचं, माहितीये का?
कशाचं लय हाय, थोडं हाय कशाच काय? होय. हम्म.
उगा नाटकं करायची बिनकामाची. सांगितलं तर घेऊन यायचं नाही, ध्यानात नाही ध्यानात नाही म्हणून गप्प बसायचं. आणि सकाळी
बर, आता झालं कीर्तन बंद कर तुझं. लय नको हे करू, लय ह्याच्या असल्यावाने, ध्यानाच्या असल्यावाने.
हा, माझ्या ध्यानात राहतं म्हणून तुमच्याकडे चिठ्ठी दिलती, तुम्ही लय ध्यानबाज आहे म्हणून, कळलं का?
होय ना? मग सांग आता, फोन करून सांगायचं संध्याकाळी येताना गोळ्या घेऊन ये म्हणून.
हा, संध्याकाळी फोन केला की अर्ध्या तासात लगेच जाताय तुम्ही निघून ध्यानात मग तुमच्या.
औ. नाही नाही नाही, येतंय.
जर्किंग तिकडं बाहेर आहे तुमचं.
काजू बदाम खाऊन घेऊ आता, म्हणजे जरा ध्यानात राहील जरा.
हा, घ्या घ्या.
जाऊ का मग आता?
हो, निघा.
हा.
काजू बदाम खाताय. काय द्यावा, अवघड आहे बाबा खरं. एक गोष्ट सांगितली की ध्यानात राहत नाही, परत अर्ध्या तासानं सांगितलं की परत म्हणायचं काय, अगं माझ्या ध्यानातच राहिलं नाही, तुला काय झालं ध्यानात करून. म्हणजे मी प्रत्येक वेळेस 5-5 मिनिटाला फोन करतच राहते ह्यांना की गोळ्या आणल्या का आणि हे आणलं का आणि ते आणलं का. मी पण आता बघणारच आहे, आज जर नाही आणलं ना उद्या लय भांडणं करणार ह्यांच्या संग. हा, सारखं हातात ती पाण्यात हात बुडवायचा, परत भांडी ते असं स्वयंपाक करायचं, ॲटोमॅटिकच असं म्हणजे आता थोडंसं थंडीनं थोडंसं ही झालंय ना, असं तडकले, त्यामुळं त्याच्यातनं ॲटोमॅटिक रक्त यायला लागले. मग ह्याला किती वेळा सांगितलं घेऊन या घेऊन या, तर ऐकतच नाही ती. आता बघू आता संध्याकाळी आणतात का नाही, नाहीतर ह्यांची ना ह्यांच्या संग भांडणच करते, ह्यांची फजितीच करते, त्याशिवाय कळत नाही त्यांना. नाहीतर 2 दिवस उपाशीच बसवते, तसंच बसा तसंच, मला काय करायचंय तेव्हा.
जरा भाषण देऊ इकडे इकडे आहे मी अजून. पाणी आले खाली, पाणी पाणी आले खाली.
पाणी भरून
जावा पाणी बिणी भरा तवर.
पाणी भरा तुम्ही आता, मी नाही पाणी भरणार काय.
हं? भाषण दिलं झालं का बघितलं, म्हणलं चला आता जर्किंग गाठले, भाषण दिलं का बघावं, संपलं का भाषण. आणि पाणी भरा पडतेस ना हो.
मी गॅलरीतनं बघायला लागले होते तवर लगेच पाणी भरा पाणी, जाव भरा, नाही तर बसा ते नसती भरत मी पाणी, पाणी भरतच नसते, राहू दे तिकडं, मला काय करायचं, माझ्या हातानं भरा येत नाही आता सांगा लागले बा तुम्हाला.
तेवढं पाणी सुटले, पाणी भरा पडतेस ना हो. हा, राहू दे.
हो का, असं आहे बघा, आहे का? पाणी भरत नाही तर काय नाही तर हो इकडं कलिंगड चालू केलंय खायला, आहे का?
मी नाही बाबा खात कलिंगड.
का
मी डाईटवर आहे सध्याला.
डाएटलाच,
आहे का हे पोरग?
डाएटला कलिंगड चालतं,
काय माहित चालतं का पळतंय.
चालतं चालतं, खावा. आणि ते पाणी भरून घ्या काना काना जरा, ती जार आणि ती घेऊन जावा, हंडा बिंडा भरून आणा तेवढं जावा.
मी तिकडं कामावर नेतो जार ते. हो.
बया कसला घ्यावं तुम्ही, जावा बाय तसंच. तर चला मैत्रिणो, पाणी आलंय बघा, आता पाणी भरून घेते. आता खालून पाणी भरावं लागते, त्या इकडं नळ आहे, त्या नळाचं पाणी भरावं लागते खालनं. आता पोराला घेते आणि पाणी भरून घेते. आणि जर ह्यांनी जर नाही औषध आणि ते क्रीम जर नाही आणलं ना तर ह्यांच्या संग संध्याकाळी भांडणच करत असते. मग लय म्हणतात ना बाया लय हाय त्या, बाया लय हाय त्या, बाया काय आहे त्या तेच त्यांना दाखवतात. आता मज्जा ह्यांना 2 दिवस उपाशी ठेवलं का नाही मग कळल ह्यांना कसं आहे ते. चला पाणी भरून घेते आता मी.